उई! उई!
आई तसं नाही.
चल चल इकडे, मला खेळू दे की. मित्रांनो, पूनम आली बरं का, पूनम आली. <laughs> ए, झोका खेळायला पूनम आली. पोरांची चालली ती भांडणं. एक नंबर इकडं. काय पोरांची भांडणं चालू आहेत बघा. मला गोडीला गेले, गोडीला गेले, आजी बाबी गोडी झाली, असं चालू आहे बघा. <laughs> ए, आता बघ कसं खेळते ते. अरे अरे आला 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 का येतोय ना खेळायला. अरे आता रे, आला का रे? चांगली झोका चढवते की. अरे आले. नाही भेट नाही कुठले जामदार.
नाही उतरले, मला चढवा येत नाही म्हणून असं.
बर सर, आ थांब.
चढवायला लागलं का थांब म्हणते.
बर बर, आकार होतो.
थांबवते, थांबवते, थांबा.
हा.
उतरू नको.
थांब, ये तिला घेतो. थांब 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 थांब. ओहो ओहो, ए घ्या रे तिला. हा. ए नको सरा, कोणीच नको. मम्मी मम्मीला खेळू दे सरा. अरे थांबा, तुम्ही नाही तो चढवत.
तो आता चढ लागे.
हा सर, हा पुन्हा पुन्हा खेळायला तुम्हाला नाही चढवा येत.
मी एकटी चढवते.
एकटी एकटीच बघू ती जोका किती चढतो या. हा ना? आहा! अरे, नाद भरी आर! नाद भरी आर! लगा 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 लगा, लय वर जोका. ए पत्र्याला टेकव, पत्र्याला. हा बघ, 1000 रुपये बक्षीस द्यायचं तुला. हा
जावी बघा नीट आहे ती.
हाय हाय जावी हाय ते खेळ नसते. आ, सकाळ धरण पट्ट्याला बांधलाय. हले जाऊ दे बार, पत्र्याला टेकव.
पाचरी आटे कोण मोठे हो खाली. बस.
दबले काय? असं बसून भारी वाटतंय ना ग. ए सरकी माग, हात लावू नको. आव.
दीदीला घेऊन खेळ म्हणते, दीदीला घेऊन खेळ म्हणते.
हा दीदी खेळ, जा दीदी खेळ, जा दीदी. ए तिला घेऊन खेळ.
नाही पोरी भेळ लावले ना मी बघा तुम्ही.
तिला तोंड वाईट केलं एवढं एवढं.
आता तुझं झालंय, तिला तुला भेलं वेल एकदा मध्ये की पाहिजे जरा. आई भेली का नाही तर फक्त ती तो कशी माघारी जाताना चढवते बघ.
हा निवार चढवू दे. हा काय गे दीदीला नाही येत सर.
ते माझ्या साडीत.
हा, उतर.
काहीच करू नसतो बरं.
हा तो नसते उभा राहा.
तो तिथे कशी आगाऊ बोलते.
तो नसते उभा राहा. हा
दीदी जर पडली तर माझं तू का अंगावर टाकते या?
जोखा देऊ का मागणं मी?
नाही बाबा, मरू तिकडं, पोरगी नाही शाणी.
हा. नाही शानी नाही, मोनीला की हा मोनीला की मोनीला.
माझ्या अंगावर बोज टाकते माघारी येताना.
हा थांबू दे.
मुली चांगली खेळते, मुली चांगली खेळते.
हा ये मोने. हा जा.
ती काय करते? असा बोज माझ्या अंगावर टाकून देते या माघारी येताना.
हाय का आई बापाला काय जोखा बांधायचं याड हाय का? हा दाखवून देऊ का? हल मोनी. हा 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 जाऊ दे असं.
कसं का तुम्ही आता?
हा
तिला ढकलून देतो त्याच्यावर.
नाही दाखवलं मोनी येवा मी आहे.
बस आहे, बस आता, सगळं.
नाही नाही तू भ्यायला लागली का? तू भ्यायला लागली का? आहा! मोने जामधर, मोने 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 पडशील जामधर, भिवू नको
कुत्तातून झोका ढकलती मग.
मोनी वे. अरे, मोने ढकाल. हा ढकाल, शाबास. आहा! कसा खेळ चाललाय रंगपंचमी हे नागपंचमीचा. मोने जामधर, बेली नाही ना मोने? बेली नाही का? हा नाही, मोनीला जाम ढकाल ते. हं. आहा! नाही उगा बॅग आल नकोस तू, तसं जायचं तू बॅग आल तो.
नाही
हा अजून ते ढकलून तुला येणार मोनीला बॅग आल ते ग. कशी देते जाऊ का मोने? मोनी जोका दे इकडून. हा दाब इकडून, इकडून मम्मी तिकडून दाबलं तो इकडून दाबायचं. हा दाबा दा. आ! वय कुतून कुतून जोका देते.
नाही, मुली जर मला चांगला झोका रमतोय.
आपण दोघं खेळूया का?
नाही बाई, तुमच्या तुम्ही त्या लेकीवालीचा बोजा अंगावर टाकून देता.
<laughs>
बस काय?
मित्रांनो तुमच्या तिकडे अशी जोखा खेळते का सांगा. आमच्याकडे आज सगळी लहानापासून मोठ्यापर्यंत अगदी मी सुद्धा खेळलो बघा, माझी मी एकटाच, मला कोण जोडीलाच घेणार ती, माझं वजन लय आहे म्हणून. उई करून जोखा देते बायको बघा. उई
बस कर, थांब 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 थांब, घेऊ नका झोका, घेऊ नको, थांब थांब, होतं थांबतोय म्हणा.
हा हा धरू का? उई! उई! अरे, मोडा लागली, मोडा लागली, मोडा लागली, मोडा लागली. ए, थांब, उडी हाण नको, उडी हाण नको, उडी हाण नको. ए, ए, काठी मोठी, उडी हाण नको, उडी हाण नको, उडी हाण नको. ए, ए, काठी आमच्या दोघांच्या बाजूला का मग काय थटलं?
मोडली नाही, थटलं हे खाली पड्यांचं बाजू थटली, हे थटलं असं व्हायचं.
थटली थटली बी.
कानणारी वाजले राव, मला वाटलं मोडते बिडते काय. हा? काय झालं?
त्यात पाय खाल्ले बांधलाय झोका तुम्ही.
बरं, मला मला खेळू दे तिला.
एकटीला?
हा, हितनं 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 जा.
तुम्हाला एकटीला खेळायची का?
हा हा, हितनं जा, हितनं जा, सायकल बसनं.
होय, तुम्हाला एकटीला खेळायची का?
सर, मला खेळू दे. तुम्हीच खेळता का सकाळ तर मला खेळ.
एकटीला बायांचा सण आहे हा.
चल चल इकडे, मला खेळू दे की. बेच झोका बांधून लागा मला बसून लागा. तुम्ही दाव फाक खाली आणलं लागा.
तुम्ही तर करताय खाली.
अरे पडते.
मला असं लय भारी येतं खेळायला. दे की मला मागणं झोका जरा.
हो, तुम्ही टाकलाय जाऊ मला.
वय मागे सर, लय जवळ येऊ नको.
सर कुठे नका.
वय
उई,
दे की झोका.
मला कुठं दिला तुम्ही? माझी मी कडवर चटतय खाली.
किती वर जाते? नाही थकत. बायको माझी हौशीच नाही त्याच्या आईला.
मित्रांनो, तुम्ही सांगा, गाडीने दोघं खेळत असतो, बायका खेळायचं असतं.
खेळू दे त्याच्या आईला, आम्ही बारक्यापणी खेळत होतो.
बारक्या पण खेळत होता की आता लेकरं आली बराबर.
उई! ए, झोका उलटा व्हायला लागला. ए, थांब ए, झोका तिरका व्हायला लागला. ए, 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 सर मागं. ए. काय त्याच्या आईला तिरकी झोका देते.
बघा, तुमच्या खाल्लं किती वजन खाली आलं.
हात लाल भडक झालं.
दीदी रडकुंडी आली तुमच्या वजन खाली आले म्हणून.
होय, नाही वर लाव की आपण त्याला. ए, तिला खेळू जरा. हा खेळ.
इकडे
हा दि झोका तिला मग ना. दि झोका मोठ्यांदी काय नाही हो तिला. हा दाव्या हात लावू नको. हा दाडकं नाही का हो? दाडकं मोडत नाही. दाडकं मोठं लाडमे टाकलं या.
पाय वर कर बर का.
हा सर, ती येतोय म्हणजे ती बिहली आता. वर धर. दखून ते खेळतोय वर वर तर पाय ठेवू नको. हा वर पाय करायचं. शाबास. पुरेपूर आज पंचमीचा आनंद घेतलेला आहे.
मी लग्न झाल्यापासून पहिल्यांदा सासरी झोका खेळले.
काय नव्हतंच पहिलं इथं तर.
काय नव्हतं, झाडच नव्हती आमची.
झाड नव्हतंच दारात इथं.
चिलारी चिलारी होते आमच्या आते म्हणाय, तुला का काट्याला झोका बांधून देऊ का म्हणायला.
औंधा ही शेडला तर मला सांगतो. ए खेळू दे कुठे जरा.
आता तर खेळी येते आणखी.
हा. पोरी बघा भांडती ते बहिणी बहिणीला.
शेपडे शेपडे आणा दहावी चांगली 10-12 किलो बांधा शेपडे तुमच्या शेड मध्ये झोका.
हा झाले का सर साईडला आता? हा सर साईडला काय झालं तुला? हा दिदी झोका.
आजोबा
हा असं बारीक बारीक वाटतं है ना, बसा ते निवांत.
मोना चांगली खेळी माझ्या संग झोका गेली आता घरला.
होय होय. ए सर, ए बसू जरा तिला. उठ सर. हा जा तिथे. रोज तिला फुकते द्या लगेचच, एवढं एवढं तोंड करते द्या.
पण मोठ्या पोरीने असं करायचं म्हणल्या बारक्याने कसं रडावं?
मोठ्याच रस्ती द्या. अरे आहाल! अरे आता राग लय जोका घ्यायला लागली. अरे पाय खाली घासू नको.
रागाने किती आहे?
जोका देतो का मागणं?
तुम्ही खाली दाब आणलं म्हणून ती रडकुंडी आली या.
होय.
हं.
तर मित्रांनो, कसा वाटला जोक्याचा खेळ आमच्याकडचा नक्की सांगा कमेंट मध्ये. कोणी कोणी जोका खेळलाय ते बी सांगा.